नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha TV. गेल्या 13 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
नवरात्र उत्सवात शेतकरी कामगार पक्षात खारघरमध्ये मोठ्या प्रमाणावर इनकमिंग सुरू झाले असून 2014च्या विधानसभा निवडणुकीवेळी इतर पक्षात गेलेले अनेक कार्यकर्ते माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शेकापमध्ये जाहीर पक्षप्रवेश करीत आहेत. आज सेक्टर-15 मधील महालक्ष्मी हौसिंग सोसायटीचे अध्यक्ष आणि आंबेडकरी चळवळीचे अनुयायी प्रवीण कदम, संघर्ष मित्र मंडळाचे अध्यक्ष महेंद्र सोनावणे, सेक्टर-15 रहिवाशी उत्सव मंडळाचे अध्यक्ष अशोक कोळसुलकर, कुंजविहार हौसिंग सोसायटीचे अध्यक्ष सुरेश वाघमारे, IT क्षेत्रातील तज्ज्ञ सचिन नातकी, सेक्टर-15चे शिवसेना शाखाप्रमुख प्रदीप जाधव, सेक्टर-15 मराठा समाजाचे समन्वयक भीमराव नलावडे, सामाजिक कार्यकर्ते अशोक पाटील, माजी सैनिक प्रकाश वानखेडे, गजानन कोळसुलकर, तुषार नलावडे, अजय सावंत, संजीवन गायकवाड, दिनेश पोळ, शंतनू कदम, अरविंद कदम यांनी बाळाराम पाटील यांच्या उपस्थितीत शेतकरी कामगार पक्षात जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी बोलताना प्रवीण कदम यांनी सांगितले की, येत्या विधानसभा निवडणुकीत माजी आमदार बाळाराम पाटील साहेबांना निवडून देण्यासाठी आपण सर्वांनी प्रचंड परिश्रम घेऊया. कार्यक्रमाला सेक्टर-15 मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेकापचे खारघर शहर अध्यक्ष अशोक गिरमकर, पनवेल विधानसभा उपाध्यक्ष अजित अडसुळे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे पनवेलचे अध्यक्ष देवेंद्र मढवी सुद्धा उपस्थित होते.
आज या ठिकाणी आपण जाणता, आपले नेते माजी आमदार बाळाराम पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचा सत्कार समारंभ आणि त्यांच्या आपल्या ज्या समस्या त्यांना सांगायच्या आहेत, त्यासाठी ते आवर्जून उपस्थित आहेत. सन्माननीय आदरणीय बाळाराम पाटील साहेब, आमचे मित्र, आमचे बंधू आणि जिल्हा सरचिटणीस देवेंद्रजी मढवी, अशोकजी गिरमकर, त्याचप्रमाणे अजितजी अडसुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे या ठिकाणचे नेते ज्ञानेश्वर शिंदे, आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. समस्या जाणून घेण्यापेक्षा तुमच्या आमच्या मातीतला हा नेता आणि तुम्ही जाणता, खरं तर त्यांचा परिचय करून द्यायची गरज नाही. या मागच्या कालावधीमध्ये तुमच्या आमच्या सर्व समस्या, ज्या निकडीच्या समस्या आहेत, त्या समस्यांचं निवारण करण्यासाठी त्यांनी अहोरात्र झटलेले आहे. त्याच्यामुळे त्यांचा परिचय करण्यापेक्षा आपण या ठिकाणी मी त्यांचा स्वागत समारंभ आपण या ठिकाणी करणार आहोत. मी महालक्ष्मी सोसायटी शेतकरी कामगार पक्षाचे आमचे नेते आदरणीय गिरमकर साहेबांचा सत्कार करत आहोत.
आज हे आपल्याला भेट देण्यासाठी आलेले आहे. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपणा सर्वांचे नेते श्री बाळाराम पाटील साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री देवेंद्र मडवी साहेब, शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस खारघर शहर अध्यक्ष आदरणीय शिंदे साहेब, शेतकरी कामगार पक्षाचे आदरणीय अजित अडसुळे साहेब आणि जमलेल्या घरकुलमधील माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, रहिवासी साहेबांच्या बद्दल बोलायचं जर झालं तर बाळाराम पाटील साहेब हे पहिले पनवेल पंचायत समितीचे सभापती होते. सभापतीनंतर ते रायगड जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले आणि एक मानाचा त्यांचा सत्कार जो देशाच्या राष्ट्रपतीच्या हस्ते झालेला आहे, तसं पाहिलं तर एक आपल्यासाठी तो आमच्यासाठी सामान्य, माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यासाठी एक आदर्श नेता म्हणून त्यांची जे दोन वेळा त्यांना दोन वेळा राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे. एकदा जिल्हा परिषद रायगड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचे ते अध्यक्ष असताना तेव्हा एक देशाच्या राष्ट्रपतींनी त्यांचा सत्कार केला होता आणि आता विधान परिषदेमध्ये आपल्या ज्या राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू यांनी विधिमंडळामध्ये एक उत्कृष्ट भाषण, म्हणजे ज्या आमदारांचं विधिमंडळामध्ये जे काही काम चांगलं असतं त्यांची जे संस्था असते त्या संस्थेमार्फत निरीक्षण करून त्यांनी संस्थेने अभ्यास करून की बाबा खरंच तळागाळातला माणूस आणि समाजाचे प्रश्न, जे कोकण शिक्षक मतदारसंघाचे ते आमदार होते आणि त्या आमदारांनी शिक्षकांचे प्रश्न ते विधान परिषदेमध्ये मांडले, आवाज उठवला आणि शिक्षकांना न्याय मिळवून दिला. त्या न्यायासाठी त्यांना राष्ट्रपतीकडून पुरस्कार मिळाला आहे, असे आपले आमदार साहेब आहेत. तर त्यामुळे ते आज आपल्या भेटीसाठी आलेले आहे, घरकुलमधील आपल्या सर्वांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आलेले आहेत. शेतकरी कामगार पक्षाच्या मार्फत ज्यावेळेस 2014ला ग्रामपंचायत होती, माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला साहेबांनी सहकार्य केलं आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलो. निवडून आल्यानंतर जो घरकुलचा विकास केला आम्ही, रस्ते असतील ग्रामपंचायतीमार्फत, पेवर ब्लॉक बसवले असतील, रोडचे कामं असतील, महिला भगिनीसाठी आपण शेगड्या दिलेल्या होत्या, सोसायटीच्या ऑफिससाठी खुर्च्या दिल्या होत्या, चित्रे, अशा अनेक उपक्रम आपण ग्रामपंचायतीमार्फत या विभागामध्ये केलेले होते. महत्वाचा मुद्दा म्हणजे की आपण सर्व कॉलनीवाले बाहेरून आलेले सर्व रहिवासी इथे राहत असताना आपल्याला टॅक्स एक रुपया सुद्धा टॅक्स न घेता ग्रामपंचायतीने तो ठराव पास करून आपल्याकडून कधी ग्रामपंचायत खारघर ही शेतकरी कामगार पक्षाची असल्या कारणाने आपल्याकडून कधी एक रुपया टॅक्स घेतला नाही. दुर्दैवानं 2016 साली आपली महानगरपालिका झाली, आपल्यावरती तो एक प्रकारे महानगरपालिकेचा म्हणजे बोजच पडला. महानगरपालिकेची गरज नसताना विरोधकाच्या सांगण्यावरून आणि त्याच्या हट्टापायी आपल्यावरती 2006ला महानगरपालिका स्थापन झाली आणि आपल्याला टॅक्समध्ये टॅक्स बसला. आता प्रॉपर्टी टॅक्स 2016 पासून आपण टॅक्सची आपल्याला बिलं पाठवली. आपली महानगरपालिका ड वर्गामध्ये असताना सुद्धा आपल्याला एवढा मोठा भरमसाठ टॅक्स दिला. सिडकोने सगळी डेव्हलपमेंट केली. आज आपण बघतो सिडकोमधून आपल्याला रस्ते आज दोन 2004ला ABCD आपलं संकुल झालं, चारही संकुल 2004ला आपल्याला पोझिशन दिलं सिडकोनी. त्याच्यानंतर एक सुद्धा विकास झाला नाही ना कोणी सिडकोनी केला. आपण सिडकोकडे किती फेऱ्या म्हणे घरांच्या गळती असतील, रस्त्याची कामे असतील, पाणी प्रश्न असेल, त्याच्यावरती प्रत्येक वेळेस जर आवाज उठवला असेल तर शेतकरी कामगार पक्षानेच आवाज उठवला. कुठली पण कामं जी केली आपण संस्थेतली, सोसायटीमधली छोटी मोठी काही कामं असतील ती कामं शेतकरी कामगार पक्षाच्या मार्फतून केली. आज यांनी महानगरपालिका स्थापन करून आपल्यावरती तो प्रॉपर्टी टॅक्सचा मोठा भुर्दंड बसवलेला आहे. गेल्या 2016ला ज्यावेळेस महानगरपालिका स्थापन झाली, आजपर्यंत महानगरपालिकेने काय काम केलं, काय सुविधा दिली आपल्यासाठी, तर काहीच नाही, फक्त कचरा उचललेला आहे. सिडकोने सगळं आपली कामं केलेली आहे. आणि महानगरपालिकेचा टॅक्स आपण का भरायचा? बाजूच्या शहरामध्ये पनवेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, त्यांचा टॅक्स आणि आपला टॅक्स जर बघितला तर खूप काही तफावत आहे त्या टॅक्समध्ये. कारण की आपली ड वर्गातली महानगरपालिका असताना सुद्धा आपल्यासाठी एवढा टॅक्स आहे. तरी या आपल्या समस्या जाणून घेण्यासाठी साहेब आज आपल्याकडे आलेले आहे आणि आपण आपल्या समस्या साहेबांना सांगाव्यात आणि नक्की साहेब प्रयत्न करतील सोडवण्यासाठी. आपण पण साहेबांना आता येणाऱ्या ह्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये भरघोस मताने निवडून देऊन त्यांना एक आमदार करावा, एक हक्काचा आपला आमदार होणार, हे आपल्याला सगळ्यांना विनंती करत आहे मी. कारण की गेले विरोधी जे आमदार आहेत, गेल्या 15 वर्षापासून ते आपल्या आमदार आहेत इथले. काय आमदारांनी काम केलं आपल्यासाठी? कोणी पण सांगा की गेले 15 वर्ष झाले, 3 टर्म झाले, आज स्थानिक आमदार असून सुद्धा आमदारांनी एक तरी काम केलेलं आहे का कुठलं घरकुलचं? घरकुल म्हणा, स्पॅगेटी म्हणा, वास्तेवर म्हणा, खारघरचं कुठलं सुद्धा काम केलं असेल तर कोणी सांगावं. तर आपल्याला आपल्या हक्काचा आमदार पाहिजे, आपल्याला आपल्या घरचा आमदार पाहिजे. आपण जर ठरवलं मतदार राजा आपण सर्वजण आहोत, आपण जर आवाज उठवला, आपण जर मनात आणलं तर एक संधी मला वाटतं सर्वांनी मिळून आपण आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेबांना दिली पाहिजे. एक संधी तुम्ही देऊन बघा, नक्की त्या संधीचं सोनं केल्याशिवाय साहेब राहणार नाही. 3 वर्ष तुम्ही 3 टर्म त्यांना दिली, गेले 15 वर्ष त्यांना तुम्ही सत्ता दिलेली आहे. तर आता काळाची गरज आहे, आपल्याला अत्यंत काळाची गरज आहे की आता आपल्याला हा बदल घडवला पाहिजे. का बदल घडवला पाहिजे? तर आपल्या स्वतःच्या स्वाभिमानासाठी, आपल्या स्वतःच्या कामासाठी. आज घरकुलचा किती प्रश्न आहे, खूप काही प्रश्न म्हणजे प्रत्येकाचेच प्रश्न आहे. शॉपिंग कॉम्प्लेक्स नाही आपल्याला, सिडकोचे ते चेअरमन असताना सुद्धा आपण किती भांडलो शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी. ABCD 4 आपल्या विंग आहे, जवळजवळ 1500 घर आहेत. 1500 घरासाठी छोटासा हॉल सुद्धा नाही. आज आपल्याला सोसायटीचा AGM जर घ्यायचा असेल तर आपल्याला बाहेर जाऊन पैसे देऊन भरायला लागतात, तो आपला मोठा प्रॉब्लेम आहे. शॉपिंग कॉम्प्लेक्स असतील, रस्ते असतील, ह्या सगळ्या जर सुधारणा पाहिजे त्यासाठी आपल्याला हक्काचा कधी रात्री बिरात्री कधी पण जा नेतृत्व आपल्याला माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता आपल्याला मला जे घडवलं त्यांनी, तर मी तुम्हाला एक विनंती करू शकतो की खरोखर आपल्याला जर आता बदल पाहिजे आणि आपल्या हातातच तो बदल आहे. आपण जर सर्व जनतेने ठरवलं तर नक्कीच बदल घडेल आणि भविष्यामध्ये आपल्याला कायापालट झालेला दिसेल. तर एवढं मी प्रास्ताविक आपल्याला सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या घरकुल कॉलनीमधील रहिवासी साहेबांच्या कामावरती प्रेरित होऊन आज त्यांनी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश करण्याचे ठरवले आहे. तरी मी त्यांच्या सर्वांच्या घरकुलच्या साहेबांच्या वतीने आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने हार्दिक स्वागत करत आहे. तर त्यांनी सर्वांनी स्टेजवरती यायचे आणि साहेबांच्या हस्ते शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश करायचा आहे. प्रवीणजी कदम हे आपल्या वसाहतीमध्ये उत्कृष्ट असे ऍक्टिव्ह मेंबर आहेत, ऍक्टिव्ह सभासद आहेत. आज त्यांनी सुद्धा साहेबांच्या प्रेरित होऊन प्रदीप जाधव, अशोक कोळंबकर, भीमदेव नलावडे, अजय सावंत, जरा पटापट परत पुढे यायचे जे आहेत, निलेश पोळ, संजीवन गायकवाड, शंतनू कदम,
संजीवन गायकवाड, टाळ्या.
प्रकाश वानखडे साहेब आर्मीचे रिटायर ऑफिसर होते आणि आर्मीमधून रिटायर झालेले होते आणि ते साहेबांच्या कार्यपद्धतीवर आणि कामाच्या जोरावरती आज ते म्हणले की साहेब मी शेतकरी कामगार पक्षामध्ये वानखडे पोळ साहेब प्रवेश करत आहे. त्यांना लाख लाख शुभेच्छा. अरविंद कदम, गजानन कोळसुलकर,
सचिन नक्ते, सचिन नक्ते,
सचिन नक्ते, विशाल नलावडे, सुरेश वाघमारे,
या या लवकर, खरा कार्यकर्ता आपला, या जोरदार टाळ्या.
सुरेश वाघमारे.
आज साहेबांसाठी आम्ही काम बरीच वर्ष करतोय, पण आज खऱ्या अर्थानं अधिकृतपणे आम्ही या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि हा माणूस आपला आहे, आपल्यातला माणूस आहे. गेली 15 वर्षात जी सगळी विल्हेवाट या मागील सरकारने लावली, त्यापूर्वीचा जो आमचा सुवर्ण काळ होता, जी वैभवशाली खारघर होतं, त्या खारघरचा जो बट्ट्याबोळ झाला आणि आज आम्हाला असं वाटतं की आमचा माणूस, आमच्या हक्काचा माणूस, आज आम्ही 100% साहेब तुम्हाला वचन देतो की या येत्या विधानसभेमध्ये आपण बहुसंख्य मताने या खारघरमधून नक्कीच आपण त्या ठिकाणी निवडून जाणार आणि त्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी आपली कंबर कसलेली आहे. खरं तर मगाशी गिरमकर सरांनी सांगितले आपले प्रॉब्लेम्स की जे मागच्या 15 वर्षामध्ये आमच्या सर्वसामान्यांचा जो आवाज आहे हा कुठेतरी पिचला गेला, दाबला गेला. आपण रस्त्यावरचे खड्डे पाहत असाल, आपण या ठिकाणी भरलेल्या ड्रेनेज लाईन पाहत असाल, या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सिस्टम काम करत नाही. तुम्हाला अगदी आश्चर्य वाटेल की जो प्लांट या ठिकाणी सिवरेजचा बनवला गेला त्याची उंची उंचावर आहे आणि आमच्या ड्रेनेज सिस्टम खाली आहे. प्रत्येक पावसाळ्यामध्ये आमच्याकडे दुर्गंधी असते आणि हे सर्व प्रश्न आम्ही अनेक वेळेला लिखित स्वरूपात वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही इथल्या लोकप्रतिनिधींना सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु इलेक्शन आलं की फक्त एक सभा होते, साहेब भेटायला येणार आहेत, साहेब भेटायला कुठे येणार तर त्यांच्या शाळेमध्ये, साहेब भेटायला कुठे येणार तर कुठे त्यांनी एखादा कार्यक्रम ठेवला तिकडे. पण तुमच्या आमच्या सर्वसामान्यांना भेटण्यासाठी या मागच्या लोकप्रतिनिधींना अजिबात वेळ नाही आणि योग्य स्थळ नाही. एक गोष्ट तुम्ही सर्व जाणतात की एका ग्रामपंचायत सदस्याने जे काम केलं ते 4-4 नगरसेवक सुद्धा करू शकले नाही या विभागामध्ये. आणि अजून एक आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे या ठिकाणी जे 4 नगरसेवक होते, 3 नगरसेवकाचा चेहरा यातला एकाने जरी बघितला तर हात वरती करा. यातल्या एकाही माणसाने या घरकुलमधील या कॉम्प्लेक्समधील एकाही माणसाने उरलेल्या 3 नगरसेवकांचा चेहरा मला वाटतं अजित तुम्ही पण बघितला नसेल, तुम्ही त्यांची नावं सुद्धा माहित नाही. एक नवघरे आहे, एक दुसरा मला असं वाटतं नाव पण माहित नाही बघा, नरेश ठाकूर. म्हणजे इथून सुरुवात आहे. म्हणजे मागची जी 15 वर्ष आहे या 15 वर्षामध्ये संपूर्ण खारघरला म्हणा किंवा संपूर्ण पनवेल जिल्ह्याला म्हणा चांगल्या सुविधांपासून अन्न वस्त्र निवारा या बेसिक गरजांपासून दूर लोटलं गेलं.
तू यार लय मध्ये मध्ये येतोय, असं नसतं.
आणि आज आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी ठाण मांडलेली आहे आणि आम्ही ठरवलेलं आहे, निश्चय केलेला आहे की आपल्या हक्काचा माणूस या वेळच्या विधानसभेत पाठवायचाच. कुठल्याही प्रकारचे यामध्ये जराही हलगर्जीपणा आम्ही करणार नाही अशी ग्वाही देऊन, असं वचन देऊन साहेबांना आम्ही या ठिकाणी आमच्या सर्व या मंडळांच्या वतीने साहेब आपण या ठिकाणी आलात आमच्या समस्या ऐकण्यासाठी. आमच्या समस्यापासून खऱ्या अर्थाने तुम्ही लांब नाही आहात, कारण आमच्या सर्व बेसिक समस्या तुम्ही समजता, जाणता. महिलांसाठी विविध उपक्रम, विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम, विद्यार्थ्यांसाठी विविध उत्साहवर्धक बक्षीस समारंभ असे भरपूर कार्यक्रम. शेतकरी कामगार पक्ष हा पक्ष आपण जाणता हा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा पक्ष आहे, हा खऱ्या अर्थाने मोलमजुरांचा पक्ष आहे आणि त्या पक्षाचा प्रतिनिधित्व आज आमचे लाडके नेते बाळाराम पाटील साहेब आपल्याकडे आहे. आपण निश्चितपणे पुढे मार्गक्रमण करत राहा. आपल्या पाठी आम्ही बहुसंख्येने अतिशय अथक परिश्रम करून आपल्या मागे राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
घरकुल कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. सुरुवातीला आपणा साऱ्या जुन्या जाणत्या सहकार्यांना नवरात्रीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. एक अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला, त्याबद्दल आपलं मनापासून आभारही व्यक्त करतो. खरं तर समस्या वगैरे ऐकणं ही आताची वेळ नाही किंवा तो प्रयोजनही नाही. मी तुमच्या सदिच्छा भेटीसाठीच या ठिकाणी आलोय, कारण आज आपण 6 तारखेला इथं बसलोय, 12-13 तारखेला आचारसंहिता लागणार आहे. उगाच आपला कुठेतरी मी समस्या ऐकायला आलो आणि काहीतरी केला असलं खोटं काम आपल्याच्यानी होत नाही, आपल्याला जमत नाही. त्याच्यामुळे तुमच्या सदिच्छा भेटीसाठी या ठिकाणी आलेलो होतो. या सदिच्छा भेटीमध्ये आपला साऱ्यांना नवरात्रीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना एक अतिशय सुखद अशी भेट मला या ठिकाणी मिळालेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा पक्षप्रवेश या ठिकाणी आपण साऱ्यांनी मिळून साकारलेला आहे. महेंद्र असेल, प्रवीणजी असतील, सर्व बाकीची मंडळी असेल, आपलं साऱ्यांचं या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो. याच्यातली बरीचशी मंडळी आपल्यासोबत काम करणारीच मंडळी आहे. मधला काळ आपण विसरून जायचं असं माझ्यासारख्या तरी कार्यकर्त्याचं मत आहे, कारण त्या काळाबद्दल चर्चा करण्यापेक्षा पुढं काय करायचं आणि कसं करायचं ते नियोजन केलेलं बरं पडेल. आपण सारेजण ज्या विश्वासानं या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रविष्ट झालेला आहात, आपला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी मी आणि माझे सारे सहकारी पूर्ण क्षमतेनं या ठिकाणी काम केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी आपल्याला देतो. मगाशी प्रवीणनी उल्लेख केला की महानगरपालिका स्थापन होण्यापूर्वी आपला सुवर्णकाल खारघरचा होता, ही निश्चितपणानं खरी गोष्ट आहे. कारण आपण ज्या पद्धतीनं या ठिकाणी काम करत होतो, आज महापालिका ही नाव सोनूबाई हाती कथळाचा वाळा अशी परिस्थिती आहे, पण आपण ग्रामपंचायत होतो आणि आपल्याला वाटेल ते काम आपण करू शकत होतो अशी परिस्थिती आहे. अगदी कोटी कोटी रुपयाची कामं अंतर्गत रस्त्यांच्या कॉन्क्रीटची स्पॅगेटी असेल, केंद्रीय विहार असेल, जलवायू विहार असेल, रेल विहार असेल, या मोठ्या मोठ्या सोसायटीत आपण केली. याही ठिकाणी आपण जी जी कामं सांगितली ती जवळपास सारी कामं आपण पूर्णत्वाला नेलेली होती. या ठिकाणच्या माझ्या भगिनी त्यांच्या ज्या काही आशा आकांक्षा होत्या त्या आपण निश्चितपणानं पूर्ण करत होतो. आपल्या गुणवंत विद्यार्थ्यांचं या ठिकाणी अतिशय समर्पक असं कौतुक आपण ग्रामपंचायतीच्या वतीनं करत होतो. एक वेगळी कामाची संस्कृती आपण या ठिकाणी सेटअप केलेली होती. आणि हे सारं करत असताना मुंबई उच्च न्यायालयाचा करवसुलीच्या बाबतीतला आदेश असतानाही, खरं तर तो आदेश आपल्यासाठी नव्हताच आपण घेतलेला, पण सिमेन्सचा एक अधिकारी मगरूरपणा करतोय म्हणून ग्रामपंचायतीनं तो आदेश घेतलेला होता. पण मी स्पष्टपणानं सांगितलं की हायकोर्टानं सांगितलेलं असलं तरी आम्हाला कर घ्यायचा नाही. 2016ला महापालिका जाहीर होईपर्यंत मी आपल्याला दिलेला शब्द शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आपण पूर्ण केला. कोणत्याही प्रकारचा एकही पैशाचा कराचा भुगतान तुमच्याकडे न लावता या ठिकाणी जवळपास 50 कोटीची विकास कामं आपण खारघरमध्ये केली, 400-450 सोसायटी.
ही एक वेगळी कामाची संस्कृती, वेगळे संस्कार आपण जतन केलेले होते. पण त्याच्यानंतरचा एकंदर सारा कालावधी हा आपल्या आयुष्यातला वाईट कालखंड आहे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही असं माझ्यासारख्याला वाटतं. पाण्याचा पत्ता नाही, रस्त्यांचा पत्ता नाही, कुठल्या सेवा सुविधा नाहीत, अडीअडचणीला किंवा सुखदुःखाला कोणी विचारायला नाही अशी परिस्थिती या ठिकाणी 100% नगरसेवक देऊन सुद्धा खारघरला मात्र शून्य त्याचा परतावा महापालिकेच्या किंवा आमदाराच्या किंवा राज्याच्या किंवा केंद्राच्या सत्तेचा मिळाला अशी परिस्थिती आहे. शेवटी या साऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतात त्याच्यामध्ये असणारे लोकप्रतिनिधी असतात, आमदार असतात, खासदार असतात, यांचं प्रायोजनच अशासाठी आहे की जनतेच्या सुखदुःखासाठी, जनतेच्या अडीअडचणीसाठी, जनतेच्या समस्या निवारणासाठी, जनतेला दिलासा देण्यासाठी खरी तर ही सारी यंत्रणा असावी. पण आता प्रवीणनी सांगितलं की एक नगरसेवक इथलाच असल्यामुळे त्याचं तोंड तुम्हाला बघावंच लागतं, इच्छा असो की नसो, पण बाकीच्या तीन लोकांची तोंड काही तुम्हाला दिसली नाही. त्याच्यामुळे असे नाकर्ते लोकप्रतिनिधी दुर्दैवानं आपण निवडून दिले. कारण काही असतील, कदाचित आमच्या सहकाऱ्यांच्याही चुका असतील की त्यावेळेस तुमची मतं बिथरली असतील, पण ह्या सारा जो कालखंड होता हा कालखंड खारघरच्या इतिहासातील किंबहुना संपूर्ण पनवेलच्या इतिहासातील एक अतिशय वाईट कालखंड म्हणून गणला जाईल लोकप्रतिनिधित्वाच्या बाबतीत असं मला वाटतं. ज्या ज्या गोष्टी एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून करणं गरजेचं होतं त्याच्यातली एकही गोष्ट आपले लोकप्रतिनिधी मग ते नगरसेवक असतील, मग तो आमदार असेल, मग तो खासदार असेल, करू शकला नाही. हे वास्तव आहे, हे आपणा साऱ्यांना ज्ञात आहे. आज नवरात्रीच्या आपल्याला शुभेच्छा देत असताना आपण या कालखंडानंतर एक नवी सुरुवात करूया, त्या दृष्टीनं आपण निश्चितपणानं सहकार्य कराल हा विश्वास माझ्यासारख्या तुमच्या बरोबर रुळलेल्या किंवा आपले संबंध हे कुठेही असे औपचारिक संबंध नव्हते, अनौपचारिक संबंध आपल्यामध्ये राहिलेले आहेत. रात्री दिवसा मी तुम्हाला भेटत होतो, तुम्ही मला भेटत होतात आणि कुठलंही काम असेल, काही अडचण असेल तरी आपण एकमेकाला उपयोगी पडत होतो. भविष्याच्या कालखंडामध्ये हीच कार्यसंस्कृती पुन्हा या खारघर परिसरामध्ये स्थिरावण्यासाठी, जपण्यासाठी आपण सारेजण एकत्र येऊया अशा पद्धतीची विनंती आपल्याला करतो. आपल्या सदिच्छा आपलं सहकार्य, आपलं प्रेम निश्चितपणानं लाभेल हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे आणि प्रवीण त्याचा उल्लेखही केलेला आहे. मी निश्चितपणानं आपल्याला सांगतो की खरं तर ग्रामपंचायतीचा आवाका तो किती, पण खारघर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे काम आपण केलं ते महापालिका नाही, राज्य सरकारच्या वतीनंही कोणी करू शकलं नाही, हे वास्तव आहे. आणि तेही अगदी एकमेकाशी चांगला संवाद राखत, चांगल्या संपर्कातून, संबंधातून आपण केलेलं होतं. काही गोष्टी या होऊन गेल्या, त्याची जास्त चर्चा करण्यापेक्षा उद्याचा कालखंडही आपला तशाच पद्धतीचा असावा या दृष्टिकोनातून आपण कामाला लागूया, एवढीच विनंती आपल्याला करतो. पुनश्च एक वार आपल्याला मनापासून नवरात्रीच्या आणि येणाऱ्या दसऱ्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी कामगार पक्षाचा आमदार बाळाराम पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लाल झेंडे की जय, लाल बावटे की जय.